नमस्कार, माझं नाव स्वप्नील मारुती सूर्यवंशी, राहणार काळमोडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. तर ज्ञानसुंदरी प्रशिक्षण केंद्र राजगुरुनगर येथे आम्ही कालपासून ट्रेनिंग करत आहोत. तर ट्रेनिंग करण्याचा मुख्य उद्देश हा आहे की आत्ता आम्ही स्वतः दूध निर्मिती करतोय आणि आमचं कलेक्शन सेंटर पण आहे. दुधाचा होणारा अतिरेक आणि दुधाच्या अतिरेकामुळे मार्केटमध्ये नसणारे भाव आणि आत्ता दूध प्रक्रिया करणारे मोठमोठे जे दूध संघ आहेत ते शेतकऱ्यांची कशा प्रकारे पिळवणूक करत आहेत. आता आज आमच्याकडे बरेचसे शेतकरी त्यांच्या व्यथा मांडतात किंवा ते दुधाला नसणाऱ्या भावाबद्दल बोलतात. का तर ज्या प्रतीत कष्ट केलं जातं त्या प्रतीत त्यांना हमीभाव मिळत नाही आणि त्यासाठी आम्ही काहीतरी करायचं या उद्देशाने गेली 5 ते 6 महिने झाले विचार करतोय की काय करता येईल आपल्याला. तर त्या संदर्भात आम्ही बरीचशी चौकशी केल्यानंतर फेसबुकवरती सरांचा कॉन्टॅक्ट मिळाला. त्यानंतर आम्ही या ज्ञानसुंदरी प्रशिक्षण केंद्रात आम्ही रजिस्ट्रेशन केलं आणि इथं आलो. तर आमचा मुख्य हा उद्देश हा होता की दुधावरती करण्यात येणाऱ्या प्रक्रिया किंवा दूध कोणत्या प्रकारचं असतं. तर सरांनी अतिशय उत्तम प्रकारे दुधाचे प्रकार काय असतात, फॅट, SNF balancing, standardisation काय असतं. का तर आज आम्ही दूध कलेक्शन करतो किंवा दुधाची निर्मिती करतो हे आम्हाला माहिती आहे. आम्ही स्वतः निर्माण केलेलं दूध हे चांगलंच, ही आमची एक जी कल्पना होती ती आता बरीचशी कमी झालेली आहे की दुधामध्येही स्टँडर्डायझेशन करता येऊ शकतं. दुधामध्ये होणाऱ्या पाश्चरायझेशन असेल, स्टर्लिंग प्रोसेस असेल किंवा कुलिंग प्रोसेस असेल, याबद्दल आम्ही ज्या कल्पना करत होतो त्या कल्पनेपेक्षा प्रत्यक्षात फार वेगळ्या गोष्टी अनुभवायला आम्हाला इथं मिळाल्या. प्रोडक्ट नेमकं करताना प्रोडक्टमध्ये आपण काय केलं पाहिजे, तर सरांच्या संदर्भातून एक गोष्ट समजली की SOP खूप महत्त्वाची आहे, स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसेस, की कोणताही प्रोडक्ट करताना तुम्हाला त्या प्रोडक्टची बेसिक इन्फॉर्मेशन ही माहितीच पाहिजे की फॅट बॅलन्सिंग काय असतं, SNF balancing काय असतं. ह्या दोन गोष्टी केल्या मग तुम्ही कोणत्याही प्रकारे कितीही क्वांटिटीमध्ये कोणताही प्रोडक्ट बनवायला गेला तर त्यामध्ये कोणतीही अडचण येणार नाही, प्रोडक्टबद्दल कोणतीही तक्रार राहणार नाही. आणि सरांचा पहिल्या दिवशीपासून ठाम एकच गोष्ट सरांनी सांगितली की कोणताही प्रोडक्ट करताना तो भेसळमुक्त असावा आणि आपल्या ग्राहकाला आपण 100% चांगला आणि आरोग्याला हितदायक असा प्रोडक्ट द्यायचा आहे, हेच ठरवून आज तुम्ही याबद्दल ट्रेनिंग घ्या. आणि आम्ही त्या पद्धतीनं सर्व ट्रेनिंग घेतलं. इथं आल्यानंतर राहायची व्यवस्था किंवा बाकी सर्वच गोष्टी एकदम उत्तम प्रकारे आहेत. तसेच आम्हाला या ट्रेनिंग संदर्भात सर्टिफिकेट वगैरे पण मिळालेलं आहे आणि एकंदरीत या ट्रेनिंगबद्दलचा अनुभव खूप चांगला होता आणि आम्ही काहीतरी शिकून नक्की समाजात होणाऱ्या शेतकऱ्यांच्या हित लक्षात घेऊन प्रोडक्ट तयार करून त्यांना जास्तीत जास्त हमीभाव द्यायचा नक्कीच प्रयत्न करू. धन्यवाद.